अ, मामी अ, ते अं, फटाकडे पाहिजेत मला, आयटम बम पाहिजे एवढं एक एक.
हा.
आयटम बॉम्ब
हा ते पेटवायला.
मामेला उडायचं काय मग?
<laughs> तुम्हाला राकेटवर बसतो ना तुम्ही फिरून येत.
बघ बाई, पाहिलं का हे काय सोंग आहे?
अहो ती आई आहे व माझी, तुम्हाला लाज कशी वाटत नाही व जरा तर माझ्या आईची चेष्टा करताय बी. हा तुम्ही काय बारकाय का?
मी कशाला जास्त करू
तर सव्वा महिन्याचं कळा नाही का? राकेटवर बसून माझ्या आईला उडवून मला काय जात आम्ही नेऊन
म्हणलं?
ए बाई, गं बस बाई, जाऊ दे, जाऊ दे.
जाते का परत तिकडं? नाही, मला नाही करायचं.
अगं दिवाळीचा सण आला ना, साजरा करू चांगला, भांडण टांडण ना करू बाय. बस आम्हाला राकेटवर द्या उडून.
हा राकेटवर, हा हा तुम्ही चांगलं फिरून या राकेट.
हा येते येते.
मग ह्याला मी बसवते बंपरवर, बघ कसं आहे ते. हा.
पटापटा चल. अ, चल पटापटा.
अहो तुमच्या डोक्यात पाणी झाले का काय? मला काय कळ नाही. आम्ही सामान आणायला चालले दुकानात.
अ, कशाला सामान बिमान काय गरज नाही आता सामान बिमान आणायची. आता डायरेक्ट ना तुझ्या आईच्या घरी जाऊ. हा आणि
तुमच्या डोक्यात पाणी झालं का? आणि काठी छत्री कशाला घेतली बाबा?
अगं का ते हे जनावर मागं नव्हतो होय मी. हा, आणि छत्री जाताना पाऊस बीस लागला मग आपल्याला मध्ये व्यक्ती नको यायला.
ते मा- ते माणसं बघायला लागले तोंडाकडे, तुम्हाला तर काय अकलेचा भागच नाही बाबा.
ए गबस काय जो देव
काय चाव घालून ठेवली जातोशी तोंड. कुठे जायचंय, कशाला जायचं आहे तिकडे?
अगं दिवाळी नाही का आज?
कोण म्हणलं दिवाळी? दिवाळीला अजून दहा अकरा दिवस बाकी आहे इथं.
को अगं आजच दिवाळी ना, आजच जायचं तुझ्या आईकडं. हा मला नवीन कपडे बिपडे घ्यायला.
अहो, दिवाळी आज नाही हो. ती माणसं बघते तोंडाकडे, पुढे चला.
कोणते माणसं? चल पाटापाटान तुझ्या आईला सांग जावाय आलेला आहे, जावाय चांगले खाऊ पिऊ घालायचं जावायला दिवाळीचं. हा
अहो दिवाळीला अजून दहा अकरा दिवस आहेत, माहिती आहे का? एकवीस तारखेला दिवाळी आहे.
कोण म्हणलं एकवीसला आहे? कोण म्हणलं तुला आजच दिवाळी? आजच आहे दिवाळी.
आजच आहे का?
हा मग आजच दिवाळी आहे.
लागलं इथं शमगा ठोका. चला तुम्हाला सांगते दिवाळी डोक्यात पिशवीत.
हा दिवाळी आहे आज असतं ना. चल ना आता. हा
तुम्हाला कळतं का? एक तर चपा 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 ऊन लागतं इथं, माहितीये का मरणाचं?
अग- अ- मग हे बघ ऊन लागते ना. बघ छत्री पावसात बी काम आले ते, पावसात बी काम आले ते आणि उन्हात बी काम आले ते.
ते काय कामाचे
अगं तू कशी माझी लाडाची बायको आहे ना.
बाई, बेवडा भोकाचा आहे पण चांगला या.
म्हणजे काय मी काय एवढं पितो काय? म्हणजे काय जावं लागतं तुझ्या आईकडे, जरा लक्ष द्यावं लागतं. कोण आहे मला सांग बरं, माझ्याशिवाय कोण आहे तुझ्या आईला?
हा तुमच्या शर्ट कोण नाही, बरोबर आहे.
हा कोण आहे? आता होते मामा बिचारे, आता गेले वर, आता त्याच्यात त्यांची काही चुकी? तुझ्या आईला वैतागले होते म्हणजे अ, म- आणि आजारपणात आजारपणात गेले ना, आजारपणात गेले ना असं म्हणायचं होतं मला.
काय काय म्हणलं? काय म्हणलं? डबल बोला, काय म्हणलं?
तशी मामी चांगली आहे, मामी मला बी जीव लावती माहिती का. माही काठी कुठे मला त्याशिवाय करमत नाही.
काय काठी?
आ- आता
हे मेंटल कुठलं, हे काठीत जीव अडकलं येड्या भोकाचं बेवडं ते बेवडं.
आ. आ. अयो बघितलं का बघितलं का फटाकड्याचे आवाज येतात मला.
काय झालं? काय झालं?
म्हणजे आजच दिवाळी आहे,
आज नाही हो.
आजच आहे दिवाळी, फटाकड्याचे आवाज यायला लागले मला. हा
असं ना मी नरड दाबून ठेवेल नवरा आहे म्हणून का बसती शिस्तीत सांगते तुम्हाला, नाहीतर मग काय नाही.
नाही तर काय केलं असतं?
चला
हा चला. आणि मामीला सांग जावं येणार आहे, चांगले कपडे घ्यायचे. हा बघ आता हे आता वर्ष झालं नाही या कपड्यांना, मामीनेच घेतलेले आहेत. हा मामीला कपडे घेऊन द्यायला लाव.
धरा ही तुमची छत्री.
काय तुला आता उन्हाळा लागत आहे आणि परत हे नको म्हणतो, असं नको तसं नको, मग कसं करायचं का?
ती फाटली चार माणसात इज्जत जायची आणि का माहिती तुमची.
फाटली म्हणजे तुला आठवतं का हे मामीनीच घेऊन दिलेली.
हा, मग माझ्या इच्छा आहे ना छत्री, तर मग आठवण म्हणून राहू द्या ना, का उघडू तिला.
पर मी मामाचं तर छत्र हरवलं, पण मामीचं तर आहे ना आपल्या.
तुम्ही आता लय असं बोलताय ना, असं मग माझं ना असं डोकं हलायला लागलंय ना असं. चला तुम्ही घरी आता, आणि तिथं गेलं का माझ्या आई तुम्हाला कपडे घेणार नाही आणि काय नाही. एक तर तिची ती मरणा मातीचं हातावरचं तिचं पोट, तिनं तिचं बघाव का तुम्हाला कपडे घ्यावं. माझं लग्न कशासाठी करून दिलंय तुमचं?
गाप गाप दिवाळी, दिवाळीला जावायला कपडे घ्यावं लागते. चल लवकर चल ना, चल.
भिकाऱ्यावानी माझ्या आईच्या दारात जायचं दिवाळीला.
बाई एकटीच आहे मी. हा आता हे गेले वर, आता कोण आमचं, कोण नसतं कोणाचं. मला लेकरू म्हणतो तर मम्मी तुला आठवण येते म्हणून. आता काय करणार आहे, रावा तर लागणच, नशीबच फुटकं, त्याला कोण काय करणार आहे. आणि ती पोरगी ती माझी, पण त्या पोरीने एकटीने यायचं ना, आणि ते लोड ना गळ्यात चला ती बाय बोंबलात घेऊन, तिला लय वेळा सांगितलेलं आहे घेऊन नको येत जाऊ. तिला आहे ना मी ना संध्याकाळी फोनच करते बाय, मला करमाना काय व्हायना, पोरगी माझी नाही आठवण.
अहो मामी
अगं बाय जावई
पाय पाय घासरला, पाय घासरला.
पेट केला त्या छत्रीचा आणि त्या दांडक्याचा. माझं पण डोळा फोडून ठेवलं होतं. माझ्या आईला कुठं मिठ्या घालाय चाललाय
बाई घाबरलं ना मी.
ते मामी पाय पडायच्या होत्या मला.
पाय आता ग.
प- पाय पडायला नको का मामीच्या? पाय नको पडायला. आलो म्हणलं आता.
मग मी ते घालून
नाही ते
हे काय सोंग आहे बाई चव्हाण धावाचं.
अगं डोळा घातला असता माझ्या डोळ्यात गेलं ते लाकूड पेट केला ह्या माणसाचा ह्याच्या.
हा तो घालताना पोरीचा डोळा ना सोन्यासारख्या.
मग
हा काय हे असं सोंग
मामी अयो भाऊ
हे
धुतड काय जोरात
दिवाळीची तयारी जोरात दिसती. काय नाटलंच भारी. मला वाटतं ना तुमच्या पोरीपेक्षा तुम्हीच भारी दिसताय.
म्हणजे
म- म्हणजे बघा ना किती भारी साडी घातली. शिक जरा, शिक शिक मामी कोण.
पाहत हो
हा
लोकांच्या कामाला जाऊन त्या पैशाची आणली साडी तवा घेतली,
अयो गुलाब.
झाडे लावलेले मी इथून तिथून तवा लावला डोक्याला गुलाब.
आय
अगं तसंच गुलाब ते काढून तुझ्या केसात लावणार होतो.
माझ्या नाही आणून लावायचं. इथं काय किती बावळट माणूस आहे काय माहिती कसं घातलं ह्याच्या.
बाई
आता बसा ना थोडं शांत बसा.
तसं आहे सासरवाडीत आलो माहिती चव घालायची नाही.
अश्विनी लय धुताड गायात घातलं बाई चव्हाण धावाचं. अगं अश्विनी तुझी आत्ताच आठवण काढत होती, एकटीच बसले होते बाई मी, तू लय देण्यात होतं मला. मी म्हणलं मा लेकरू येईन मा लेकरू येईन, बरं झालं आलं ना मा लेकरू.
आणि माझी आठवण येत नाही का मामी?
हे काय असं?
मला बी मिठीत घ्या ना. हा? मामी, मी बी- मी बी एकटाच असतो ना. मला पण आहे तुमच्याशिवाय.
मला लय त्रास दिला तुमच्या त्या मी लय शिव्या देईल तुम्हाला. शांत बसा.
अहो जावई जरा नीट राहा, नीट नीट काशी करा तुम्ही.
लय
अहो मामी नीटच आहे. आता कसं आहे, दिवाळी आहे ना, मग आज दिवाळी म्हणल्यावर तुम्ही मस्तपैकी आज मला कपडे बिपडे घेऊन द्या.
कपडे?
हा मग
ह्याला दोन तीन पोते आणि दे मारदाना शिवून ह्याच्या घाल एकदाशी.
अहो मागच्या वर्षीच घेतले होते तुम्हाला धोंड्याला कपडे मी.
आता सांगू का कुठं कुठं फाटले? दाखवू दाखवू दाखवू.
बाई काय सोडली बाई जावईनी बाई. अश्विनी काय बाई हे सोंग? हा
बरं मामी, चिवड्याचा वास आहे नाही, करंजाचं काय बनवले का नाही? आणि मला मी पिशी भरून येणार आहे मी लाडू.
गाडीला कोंबड्याचा आणून चांगला म्हणजे वास येईल.
अहो करणार आहे मी जावई, तुमच्यासाठी लेकीसाठी करीन मी. हा जरा दम सबर काय आहे का नाही?
लेकीसाठी म्हणजे जावासाठी काय नाही, जावायला किंमतच नाही का?
कोण म्हणलं तुम्हाला किंमत नाही? हा
मग एवढं सांभाळतो तुमच्या लेकीला.
तुम्ही काय उपकार करता का?
तसं नाही मामी, पण मी काय म्हणतो ऐका, मला एक पोतभर करंजा, एक पोतभर लाडू, एक पोतभर चिवडा असं मला सगळं बांधून द्या.
हा
कसं जनावर मागं जातो ना, रोज थोडं थोडं घेऊन जात जाईन मी.
हा खायला का?
हा
बरं बरं देईन मग मी तुम्हाला देईन ना.
कधी
आता करते, आले तुम्ही बसले बोलू राहिले, करते सामान नाही दुकानातून आणून.
कधी करताय मग?
दिवाळी आठ पंधरा दिवस लांब आहे.
कोण म्हणलं दिवाळी आठ पंधरा दिवस लांब आहे?
मग
तुम्ही माहिती की नाही मला येड्यात काढायचं ठरवलं काय?
काय एडच काढलं तुम्हाला जावई?
आज दिवाळी आहे.
हा बाई,
हळू बोला. आज दिवाळी तुमच्या बापान ठेवली मेलेल्या वरच्या. अकरा दिवस दिवाळी आहे अजून. आज दिवाळी ना आज दिवाळी बारक्या पोरागत करते का? ह्याला शेंबूड पुसायचं कळ नाही, खादीचं कळ नाही. आणि तुझ्या बापान दिलं एक एक पोत चिवडा आणि लाडू, एक लाडू आणि एक हे भेटणार नाही. जा आहे असा माघारी, मी पण नाही येत.
माझा बाप काय देईल? मामी देणार तुझी आई.
माझ्या काय दिल? आ माझ्या आईला काय दिलं काय तुम्ही? दिलाय का? माझ्या आई काय देत नसती.
अहो आरडा वरडा घासा कोरडा ना करू, शेजार पाजार ऐकत आहेत, आमचं नाक नाक घालू. चला करते.
अ, मामी अ, ते अ, फटाकडे पाहिजेत मला, आयटम बम पाहिजे एवढं एक एक.
हा
आयटम बोल.
हा ते पेटवायला.
मामेला उडायचं काय मग?
<laughs> तुम्हाला राकेटवर बसितो ना तुम्ही फिरून येत.
पग बाई पाहिलं का हे काय सोंग आहे?
अहो ती आई आहे व माझी, तुम्हाला लाज कशी वाटत नाही व जरा? तर माझ्या आईची चेष्टा करताय बी. हा तुम्ही काय बारकाय का?
मी कशाला जास्त करू
तर सव्वा महिन्याचं कळा नाही का? राकेटवर बसून माझ्या आईला उडवून मला काय जात आम्ही नेऊन जा तुम्ही परत
म्हणलं?
हे बाई गबस बाई, जाऊ दे जाऊ दे.
तिकडं जा, मला नाही करायचं.
अगं दिवाळीचा सण आला ना, साजरा करू चांगला, भांडण टांडण ना करू बाय. बस आम्हाला राकेटवर द्या उडून.
हा राकेट, हा हा तुम्ही चांगलं फिरून या राकेट.
हा येते येते.
मग ह्याला मी बसवते बंपर वर, बघ कसं आहे ते. हा.
चल बाई, फुलं तोडी ते झाडाचे भारी हार करते, देवाला होतीन काही.
मामी
बोला ना जावई, बोला बोला काय म्हणता?
फुलं थोडी जाय कशाला आताच हार घालून घ्यायचा काय?
हा आत्ताच हार घालून घ्यायचा?
म्हणजे अं, ब- याला सजवायला लागतं ना.
अहो सजवायला आपल्या देवाला होईन म्हणलं ना, हार होईन म्हणलं.
हा
आता हे पा दिवाळी दहा अकरा दिवस आहेत, तवर नको घराला हार मग.
हा, काय तू म्हणजे काय डोक्यात काय काय झालंय का मामी? कोण म्हणतं दहा अकरा दिवस आज आहे दिवाळी?
अहो जावाई तुम्ही काय डोक्यावर पडले का? दिवाळी आज नाही जावाई, दहा अकरा दिवस टाइम आहे अजून.
हा का?
मग
बरोबर, दहा अकरा दिवस राहायचं म्हणल्यावर.
राहायचं एवढं?
हा मग आता हे बघा ना किती केस वाढलेत नाही.
हा केस वाढले गाड्या.
मग इथं बघा बरं पाहुण्या रावळ्यात तुमचे कसं वाटतंय, काय म्हणते काय बाई तो जावई आणि त्याची काय केस आणि काय दाढी. मग मी ना क- हे कटिंग करून येतो, अं, पैसे द्या मला.
मग मग तुमच्याकडे नाही का पैसे? तुम्ही मोकळे चालते का?
बघा आता सगळं तर तुमच्या पुरीकडे असतंय माहिती का?
बा म्हणजे तुमच्याकडे रुपये ठेवीत नाही का माझी पोरगी?
मी कशाला ठेवू? मी म्हणजे मीच देतो तिला, तूच सांभाळ का मला काय गुरा मागा जायचं काय, मला काय पैसे लागत आहेत?
हा ते आहे,
बरं द्या ना पैसे द्या, शंभर रुपये द्या.
माझ्या पोरीला मागते ना मग.
नाही नाही तुम्ही द्या शंभर द्या.
अहो जावई पैसे एवढे शंभर रुपये पन्नास रुपये देऊन या.
हा नाही नाही अरे, नाही दोनशे द्या, दोनशे दोनशे द्या, दोनशे.
काय? हा हा शंभर रुपये म्हणले जावई.
दाढीचे शंभर, क वरचे केसाचे शंभर, अजून अजून शंभर द्या.
हं.
आणि ते वीस बी द्या ना.
अहो जावई राहून द्या, मेणबत्ती आणायच्या घरात.
नाही नाही
काय असं अंधारात झोपायचं वय मग? हे काय
अहो वीस वीस द्या ना, ते बगल काढायला वीस रुपये घेतात ते.
काय बोलता तुम्ही सास समोर? काय लाज सोडली काय तुम्ही?
अं, मग तुम्ही द्या ना म्हणल्यावर.
अहो राहून द्या ना तेवढे.
अहो द्या ना मामी, असं काय तुम्ही?
अहो राहू द्या ना. बाई हे काय जावई बाई पैसे हिसकून घेतले बाई माझ्याकडचे.
अहो कसं तुमचं तुम तुमचे कोणी कोणी बोलाव नाही म्हणून ना माझ्या चालले, बाकी काही नाही. आलो मी कटिंग करून.
ते आहे चौजाईन भाऊकी आमच्या, ते खरंय म्हणते.
हा
काय जावई या बाईचा.
येऊ का मामी?
हा लवकर या बर का,
हा आणि चांगला मोठा हार बनव तुमच्या गळ्यात पडन असा.
माझ्या गळ्यात पडन असा. ये बाया काय जावय बाय.
मम्मी कुठे चालली?
अगं गुलाबाची फुलं घेते काय झेंडूचे घेतले म्हणलं हार होईन आणि देवाला फुलं होते ना आपल्या.
हे दिसलं का तुला? तुझं जावाय.
अगं जावईनी माझ्याकडून आहे ना अश्विनी दोनशे वीस रुपये घेतले जावईनी.
अरे देवा, कोणी सांगितलं तुला द्यायला?
अगं बाई ते म्हणे कटिंग वाढली, हे वाढलं ते वाढलं असे बोलत होते मला माहितीये का?
तुला कोणी द्यायला सांगितलं होतं? माझ्यापाशी होतं ना दोन हजार रुपये.
अगं येडे भावकी चव जाईन ना. हा सांग बरं,
चल तू फुलं घे. भावकी चव जायला आणि काय माझ्यापाशी दोन हजार होतं पण मी नाही दिलं.
द्यायचे ना मग तू.
ते बघ आता कठीण करतोय का काय करतोय, पिऊन आलं ना अजून चव जाऊ दे तुला पण मग बरं वाटेल.
मला काय म्हणते तुमच्या गळ्यात हार घाला म्हणे.
हो का हो गुलाब आहे,
वय काय भारी गुलाब आहे बघ ना, किती फ्रेश, काय भारी भारी गुलाब आहे बाई, काय मस्त गुलाब आहे बघ झाडाची ताजे तवाने फुलं देवासाठी आहे.
तोडू नका लगेच सर्व फुलं.
हे रे या कुत्र्यांच्या, अरे गावचं जावई मी, जावई जावायला माझ मागा कुत्रा लागत आहेत का? नक्कीच ते नवीन कुत्रा असणार आहे म्हणूनच मला ओळखला नाही. नाही तर दर आठ दिवसाला मी इथंच असतो ना. मामीला सांगावं लागेल, मामी त्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा म्हणून, नाही तर मा मला चावलं बिवलं असतं तर किती राडा झाला असतं, दिवाळी माहिती तशीच राहिली असती. कुठं गेलात मामी? मामी, ओ मामी, मामी,
एक तर तुला माहिती आहे अश्विनी, एक तर तुला बाप नाही, माझ्या जीवाला किती टेन्शन आहे.
हम्म.
आणि हे बघ टमाटे आणि वांगे ते ऐकले का पाच हजार रुपयाचे, ते पैसे तसे जपून ठेवलेले, त्याच्यातच आपण दिवाळी साजरी करू. हा
हा आणि माझ्याकडे दोन हजार आहेत आता, तर इथनं पुढे एक रुपया देऊ नको.
बरं बरं,
हा हाय मम्मी, हिला भारी आहे ना ग.
काय भारी फुलं आहे बघ, ताजे तवाने फुलं मस्त.
आता ही राहू दे, ही उद्या चाल ना माझ्यासाठी राहू दे.
हा तुझ्यासाठीच लावलेले बाई झाड.
धर हे धर. आणि तुला सांगते आता ते पिऊन आला म्हणजे मग काय करणार सांग बरं.
अगं बाई ते कटिंग करायचं म्हणत होता. हा
ते कटिंग बिटिंग काय करत नसतो.
मग काय करेन आता?
तुझी आता चांगली दिवाळी साजरा होती बघ.
कसरा होतो बाई वाऱ्याने.
ओ बायको, बायको, अ बायको,
अहो जावय मी आहे ना. हा हे काय सोंग आहे,
काय झालं आई? मम्मी काय झालं?
माझ्या गळ्यात हात घातला जावईनी.
ऐकते तसं नाही तसं नाही तसं नाही. ते काय झालं, मला वाटलं ती साडी चांगली दिसली ना, मला वाटलं तू घातली काय, मला वाटलं तूच आहे.
तुम्ही ना आता नुसतं एक एक चान्स मारायला लागला या. आले का मिठी घातली, आता गळ्यात हात घातला. तुमचं काय, तुम्हाला ना दिवाळी राहू दे आणि दीपावली राहू दे, चिवडा राहू दे, लाडू राहू दे.
बाई.
अगं तसं नाही, ते काय आईसारखीच आहेत ना मामी.
अहो तुमच्या आईसारखी ना मी. हा मग या सगळ्यात हात घालतेत का सासूच्या?
आई आई आई, ही कुणाची पाय पडली?
पाईप कोण झालं मामी? खरं एक सांगत होतो तुम्हाला, त्या गावात कोणतरी नवीन कुत्रं आलंय आणि त्याला सांगत माझ्या माग लागलं होतं, तुम्ही सांगा जावं माझं त्या कुत्र्याला सांगा.
बरोबर कुत्र्याला सांगते आमच्या जावायला ना चावू नको बस का?
नाही सांग ना, बाकीचे ओळखीचे आहेत ना, हेच ओळखलं ना म्हणून मला ते कोणाचं पाईप घातलं ते कुत्रा हाकलाला.
हा बाकीच्या आई ओळखीचे. बघा ते सोंग पाहिलं का?
आता तू कुत्र्याला सांगणार आहे काय? कशाला तू डोक्यावर चढवून ठेवलंय का ह्या मेंटल डोक्याच्याला? दे हाकलून ह्याला.
आणि बरं मला हे सांगा, पैसे दिले होते मी दोनशे वीस रुपये, हा काय केले ते?
हम्म
कोणची कटिंग केली?
केलं कटिंग केलं, ते कटिंग कटिंग करूनच पिलं ना अशी थोडं थोडं तर.
कोणची कटिंग केली? अहो काय लाज गेली का तुमची?
हाय का?
एवढा नाही फसू सासूला हा? काय
काय फसून सगळं माझंच आहे ना, कोणाचं हे माझंच आहे ना.
मग तुम्ही काय भांडायला आले का?
तुम्हाला हाय का कोणी, हाय का कोणी?
आय!
नाही सांग.
सोडा काठी तुमच्या नडग्यात सडकते. आता बोला तुम्ही आईला.
काय नाही तसं नाही, मला आता कसं सासुरडे आलो ना, थोडस एन्जॉय नको का एन्जॉय? आता दररोज तुम्हाला गुरा मागात जावं लागतं ना.
बघ आता हे सोंग पाहिलं का?
तू बघ, तुला कोणी सांगितली होती झक मारायला पैसे द्यायला?
आता मला काय माहिती आहे ढुसून येईन जा बाई. हा तुमच्या मग पोरीचे बोलणे खावा लागू राहिले का नाही मला?
आता एक दिवस खाल्ले काय होतं, मी दररोज खातो, त्याच्यात काय एवढं मला काय नाही वाटत त्याचं. इकडून ऐकायचं इकडून सोडून द्यायचं.
मुताड ढोसून तुम्हाला काय ऐकायला येणार आहे रोजचं बोललेलं तुम्हाला?
हम्म
ए एक काम कर, बोचका भर आणि जावायला देऊ काढून आपण.
काढून देऊ म्हणजे काय?
तुम्ही थांबूच नका, आमची चव घालू नका गाड्या. तुम्ही जमणार नाही म्हणजे
जमणार नाही, जमणार नाही. नाही नाही मामी जमणार नाही, मी जात नसतो इथून, नसतो जात.
जात नसतो.
उलट मी काय करतो, माझ्या पंचेचाळीस गाया, चार बैल, दोन म्हशी आणि पाच करड सगळं इकडे घेऊन येतो. हम्म आता कसं आहे, तुम्ही आता एकूण देखी नाही.
हा
हम्म हाय का कोणी तुम्हाला माग पुढं माझ्याशिवाय?
म्हणतो तुम्ही फायदा घेऊ राहिला सासूचा. वय
माझ्या सगळ्या बिराडी ते घेऊन येतो, मी इथंच राहत असतो, आता जात नसतो.
काय अजिबात नाही, ते बोचका उचलायचं आणि निघायचं जावाय तुम्ही इथून.
हम्म नाही निघणार मी, नाही निघणार मामी.
बघ
बोचके बिचके बांधा म्हणजे काय करायचंय? ही सगळी संपत्ती कोणाची? यांचीच आहे ना.
अहो तिचीच पोरीचीच आहे हा?
मग
पण हे असं एवढा धिंगाणा व्हाय जावाय सांगा तुमचा.
धिंगाण नाही, या ते मलाच लक्ष द्यावं लागणार, मला सांभाळायचंय सगळं. तुम्हाला बी मीच सांभाळणार आहे. आणि तुम्हाला काय वाटतं कमी झाली का मला? अजून दोनशे द्या जरा, मी अजून करंट टाकून येतो अजून जरा, असं मला अजून जरा ताकद येईल, हिंमत.
अगं आणि त्या वाड्यातला मूत घालते ह्याच्या नळ घालून तू नारड्यात बका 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 वत्ती शेळ्यांचा आण धरून.
वय मला एकिता का पैशासाठी?
मग शिकला असतं मामी, आता कोण घेणार?
काय
अगं आई कशाला मग मी ह्याच्या नादाला लागायला लागली?
बाई
हे काय बोलल काय नाही, मोताड डोसू ती ग असं सन सन वाजत
कोणत्या अँगलने खराब दिसते हो? हा मग काय खराब खराब?
नाही चांगले आहे मामी तुम्ही. अहो तसं नाही मामी, तुम्हाला कशाला कोणाला ऐकायचं? मी आहे ना खंबीर, तुमचं जावई आहे ना तुम्हाला जीव लावायला.
हा हे असं दारू पिऊन असं लुळून लाळून आहे ना, मग कसं?
तसं नसतं ते, त्याला काही गोष्टी असतात. एक बार तुमच्या मुलींनी जरी नाही बघितलं ना तुम्हाला धासुक पुसुक येईल ना, पण हे जावई कधीच धासुक पुसुक नाही करणार.
हा
हम्म.
अहो तुम्ही मा ऐकून खातान जावं सगळं.
अहो तसं नसतं मामी.
अयो
बघा बाई बाई,
मला वाटलं असं
अगं अगं लोक पाहू राहिले आपल्या तोंडाकडं, काही चव घातली बाई बाबाने आमची. नको नको केलं मला नवरा नाही म्हणून मा फायदा घेतो,
आय माझी आई रडायला लागली. आय
मा फायदा घेतो,
गप गप गप.
फायदा घेतो अशी.
तुम्हाला काय झालं?
मला माझ्या बापाची आठवण आली, मला मी कोणीच नाही.
आय चला नसू दे कोण, जा तिकडे नाचकी आज जा भाडिया जा. बाई
मामी ते चिवडा झाला लाडू पोत भर.
झालं याच बघ गेली.
काय करतो मी चालले घरात, नको नको करून सोडल्या जावईनी.
मला पण नाही नाही ना माझी चव घालवली आता. बोल तू माझ्याशी बोलायचं आहे, सांगते तुम्हाला सांगते
बरं मी काय म्हणतो, मामी कोण गेल्यावर सुद्धा मग एवढा राग आला का जावा आलं तर खपत नाही माणसं, तर सांगायचं ना मग.
मी तोंडात शेण भरील तिथला आणून आता गबासा हलायचं बघायचं ना. मी पण येत नाही तुमच्या सोबत माझ्या आईच्या दारात हला जावा.
नाही नाही मग मी सगळं बिराड घेऊन इकडे ना आता सांगतो मी.
जा तिकडे बिराड घेऊन एक जा जा तुझं.
मग मग तुला नवरा सगळं राहायचं नाही का, संसार नाही करायचा तुला?
नाही मला संसाराचं येड नाही, मला गुरं घालायचं येड आहे.
नाही म्हणजे तुझ्या आईला वनवासात टाकायचं का मग आता?
माझ्या आईला
मग मी मीच बघणार तुझ्या आईला तुला नीट सांग.
माझ्या आईला माझ्या माझ्या आईला तुम्ही काय चव घालवायला लागली.
अगं तसं नाही, तुझ्या आईला आणि तुला नीट सांगतो हे म्हणायचं होतं मला की कसं आहे संसार आपल्या दोघांचा आहे, तसं बी मामीला कोण नाही. हा मग आता माझ्या जीव तुटतो तुमच्या तुमच्या चाललंय, हे करण ते करण हाकले तर जावायला. हम्म
भिकार पाजनं कुठनं गळ्यात पडलं काय माहिती. साडोसती गुचिड चिटाकल्या का चिटाकतो निघता निघो नाही का जाय नाही बाई. हा ती एखादा गुचिड कसा असतो कासत बसलेल्या शिळीच्या निघत नाही, तोडून तोडून काढला तसं ही हे
अरे आबा मी बघणार नाही मग इथं तुझ्या आईच्या घरी का काय?
I I मग आईच्या आईच्या नीट म्हणायचं, आई सरळ म्हणायचं.
हा बरं मामीच्या, बस मामीच्या घरी आणि जावायला म्हणजे इथं जावं मी नवऱ्याला बोलायचं नाही, आवाज जावं घालायचं.
आई आ
तुझ्या आईने हे शिकवलं का तुला?
हे का मुसकाडीत पाय नासक्या भाड्या.
हे शिकवलं तुला? हम्म अरे सांगतो नीट बोलायचं मला काय. हम्म
अश्विनी, स्वयंपाक केलेला आहे, चला घे जेवून.
घालायचा मड्याव.
आता काय बाई, पडलं पत्रात घ्यायचं नाही फोन वय, काय करावं आता सांग बरं.
अहो मामी, तुम्हीच तुम्हीच जीव लावता, तुम्हीच, बाकी कोणीच जीव लावित नाही मग.
झाकली मूठ सव्वा लाखाची. बरं बरं, चला घ्या जेवून.
चला की आता जेवायला उठा.
हम्म तुम्हीच जीव लावता. मामीच्या पाय पडतो ना.
अ, तुझं नाक कुठं बसवलं नास का नाही घेत ना घरातलं.
नाही, बरं जे- जेवायचं जे पाय मला अगं पाय सापडत नव्हते मामीचे, पाय बघत होतो मी.
बघितलं का आता ते कसं करतोय किती बिन लाव. नाही नाही निघ आता, नाही नाही निघ निघ. सापडाय नाही, निघ. ह्याला लावून दे. येऊ नको घरात.
अगं जेवायला.